नमस्कार, पब्लिक सिटी न्यूजमध्ये आपले स्वागत. जिद्दीला सलाम! डोंबिवलीतील भाजीवाल्या ठोंबरे मावशीचा लेक झाला CA, कबाड कष्टाचं केलं चीज. मुलाच्या शिक्षणासाठी कबाड कष्ट करणाऱ्या डोंबिवलीतील भाजी विक्रेत्या नीरा ठोंबरे यांना सोमवारी आबाळ ठेंगणे झाले. त्यांचा मुलगा योगेश याने CAची परीक्षा उत्तीर्ण करत निकाल हाती घेऊन थेट आईच्या भाजीच्या दुकानात धाव घेतली आणि तिला कडकडून मिठी मारत आपला आनंद साजरा केला. मुलाचे यश पाहून त्या माऊलीच्या डोळ्यांनाही धारा लागल्या. अनेकांनी हा क्षण मोबाईलमध्ये कैद करत समाज माध्यमावर व्हायरल केला. काबाड कष्टाचे गणित सोडवून CA परीक्षेत यश. डोंबिवली जवळील खोनी गावात राहणाऱ्या नीरा ठोंबरे यांच्या पत्नीचे निधन झाले तेव्हा तीन मुलांची जबाबदारी त्यांच्यावर होती. संसाराचा गाडा हाकायचा कसा ही विवंचना असतानाही रडत न बसता त्यांनी डोंबिवलीतील भाजी विक्रीचा व्यवसाय सुरू केला. खोनी गावातून सकाळीच कल्याणला जायचे. तिथून भाजी खरेदी करून डोंबिवलीतील गांधीनगर परिसरात दिवसभर भाजी विकायची. हाती येणाऱ्या पैशातून तीन मुलांचे पोट भरायचे, त्यांचे शिक्षण करायचे. ही कसरत नीरा यांनी 20 वर्षे केली. मोठी मुलगी आणि मुलगा यांचे लग्न झाल्यानंतरही त्यांनी भाजी विक्रीचा व्यवसाय सोडला नाही. आईच्या कष्टाकडे पाहत मोठा झालेल्या योगेशने आपल्या काहीतरी करायचे आहे या ध्यासाने CAसाठी प्रवेश घेतला होता. जिद्द आणि परिश्रमाने जग जिंकता येते ही आईची शिकवण त्यांच्याकडे होतीच. आईला मदत करून अभ्यास करतानाच योगेशने पहिल्यांदाच प्रयत्नात या यशाला गवसणी घातली आहे. आईच्या कबाडकष्टाची लेकाने ठेवली जाण. आयुष्यातील ही महत्त्वाची परीक्षा उत्तीर्ण झाल्याचे समाधान घेऊन योगेश थेट आईच्या दुकानात पोहोचला. तिथे आईच्या प्रेमाने आलिंगन देत त्याने आपला आनंद व्यक्त केला. हे यश आईला समर्पित करताना योगेशने तिला साडी भेट दिली. तेव्हा नीरा यांचे डोळे पाणावले. इतकी वर्ष केलेली काबाडकष्ट फळाला आल्याचे समाधान आहे, अशी भावना नीरा ठोंबरे यांनी दाटल्या कंठाने व्यक्त केली. उपमुख्यमंत्र्यांनी केलं कौतुक. प्रतिकूल परिस्थितीत योगेशने मिळवलेल्या यशामुळे त्यांच्यावर कौतुकाचा वर्षाव होत आहे. नीरा यांचे ग्राहकही दुकानात येऊन त्यांचे अभिनंदन करत आहेत. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तसेच सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांनी देखील योगेशच्या यशाचे कौतुक करत त्यांना शुभेच्छा दिल्या आहेत. पब्लिक सिटी न्यूजसाठी मी Nikhil Kokate. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. तुम्ही अशीच मेहनत करा आणि यशाचं फळ नक्कीच मिळेल.
पुढं तुला.